अकोट तालुक्यातील चोहोट्टा बाजार महसूल मंडळात वाळू माफियांचा धुमाकूळ सुरू आहे. रात्रीच्या अंधारात परवान्याविना वाळू उपसली जाते. ट्रॅक्टरचे ताफे घाट ओसाड करतायत आणि शासनाचा महसूल वाऱ्यावर जातोय. अधिकारी मात्र शांत. प्रश्न हे संगनमत आहे का दुर्लक्ष? अकोट तालुक्यातील चोहोट्टा बाजार महसूल मंडळात वाळू माफियांचा बेकायदेशीर कारभार उघडपणे सुरू आहे. रात्रीच्या अंधारात ट्रॅक्टरचे ताफे नदीपात्रात उतरतात आणि पहाटेपर्यंत वाळूने भरलेले ट्रॉली घाट ओसाड करून निघून जातात. महसूल विभागाच्या नोंदीनुसार या भागात कोणताही वाळू लिलाव झालेला नाही, कोणत्याही प्रकारची परवानगी दिलेली नाही, तरीही खुलेआम वाळू उपसा सुरू आहे. ना पावती, ना परवाना आणि ना भीती. शासनाचा लाखोंचा महसूल वाऱ्यावर जातोय, पण प्रशासन मात्र गप्प आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार पोलीस आणि महसूल यंत्रणा दोघेही या सर्व बेकायदेशीर व्यवहारांकडे दुर्लक्ष करत आहेत. काहींचा तर आरोप आहे की या सर्व प्रकारात थेट संगनमत असल्यामुळेच माफियांचा धुमाकूळ आवरत नाही. या बेकायदेशीर वाळू उपसामुळे नदी घाटांची झीज, पर्यावरणाचे नुकसान आणि शासनाच्या महसुलात मोठा तोटा होत आहे. पण प्रश्न अजूनही तोच, या काळ्या धंद्याचं मूळ कोण? प्रशासन झोपलंय की मुद्दाम डोळे मिटले आहेत? वाळू माफियांचं साम्राज्य आता थांबवणार कोण? पोलीस की शासन?